साडेबारा वाजले, कामाला जायचं आहे. आता मी लाईव्ह चालू केलं होता थोड्या वेळापूर्वी. आधी आता लाईव्ह चालू केला थोड्या वेळापूर्वी, तर एका ताईने कमेंट केलेली की तुम्ही एवढे जनावर पाळून ठेवलेत. हां ठीक गोष्ट आहे अशी बोलली मला. जाऊ दे ते काही नाही. नंतर ती चांगली बोलली, एवढं काही नाही त्याच्यामध्ये. तुम्हाला एक व्हिडिओ मग मला ती सांगत होती, तिने एक गोष्ट सांगितली, ते ऐकून आहे ना खरंच अंगावरती काटा आला आणि खूप वाईट वाटलं हे ऐकूनसुद्धा की नागपूरला, नागपूर शहरामध्ये जे लोक नागपूरपर्यंत पोचतील, त्यांचे व्हिडिओ नागपूरला असतील, नागपूरवरून माझे व्हिडिओ बघत असतील, त्यांच्यासाठी एक गोष्ट आहे की नागपूरला म्हणे, मला बोलायला पण होत नाही आता, हे बघा, म्हणून मी स्क्रीनशॉट काढून ठेवला आहे इथे. ज्या गाई गुरांचं आपण दूध पितो, आपल्या मुलाबाळांना ते दूध यूज होतो, त्यांची हत्या होते. आणि नागपूरला कोणीतरी ब्राह्मण आहे तो हा हत्याकांड चालवतो, म्हणजे ती गोशाळा चालवतो आणि तिथे येऊन हे कसाबी लोक असतात ते येऊन गाई गुरांना घेऊन जातात. अरे बाबा, नावानी ब्राह्मण आहेस तू सिटी, आणि अशी हत्या करतो, तुला खरंच पुण्य लागेल की पाप लागेल ते माहीत नाही, पण गो हत्या बंद झाली पाहिजे असं कोणाकोणाला वाटतं प्लीज. हा मी आता व्हिडिओ काढलाय ना, खरंच मला वाटतं हा माझा व्हिडिओ बंद होणार आहे. यूट्यूब दादा मी आधीच सांगते, जी लोक हत्या करतात, ज्या डॉगींची आम्ही पूजा करतो, आम्ही कुत्र्यांना खंडोबाचा मान देतो. कुत्रा म्हणजे देव, श्री गुरु गुरुदत्तांचा अवतार, त्यांना आम्ही खायला पियाला घालतो, त्यांची आम्ही पूजा करतो. कधी भुका प्राणी आम्ही बघू शकत नाही. आणि तू आमचे व्हिडिओ बंद करतो आणि ते चीन चॉनच्या लोकांचे, चायनावाल्यांच्या लोकांचे जे डॉगींची हत्या करतात, ते गाईगुरांची हत्या करतात, त्यांच्या व्हिडिओंना स्ट्राईक येत नाही की काय येत नाही, आणि माझे व्हिडिओ का बंद करतो मला ते अजूनपर्यंत समजत नाही. आणि गोहत्या बंद झाली पाहिजे हे कोणाकोणाला वाटतं मला प्लीज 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 सांगा, कमेंट करा भावांनो बहिणींनो आणि सपोर्ट करा. खरंच सरकार कुठे आहे, कुठे गेला सरकार, कुठे माझा सरकार आहे? खरंच हे पहिलं व्हायला पाहिजे.
हे बघा, मी हे काढून ठेवलं आहे. काय बोलायचं अशा लोकांना समजत नाही आणि अशा लोकांचं काय करायचं खरंच. ह्याच्यावर सरकारने दखलंदाजी घ्यायला पाहिजे आणि गोहत्याचा पूर्ण नायनाट व्हायला पाहिजे. प्लीज भावांनो बहिणींनो सपोर्ट करा, गोहत्या बंद झाली पाहिजे. प्लीज प्लीज प्लीज. मला बोलता येत नाही तरी पण मी चार शब्द बोलले. यूट्यूब दादा ह्याच्यामध्ये कोणताही अडथळा आणू नकोस की माझा व्हिडिओ बंद करू नको. आजकाल माझे व्हिडिओ जास्त बंद व्हायला लागले आणि व्हिडिओ व्हायरल पण होत नाही, त्याच्यामुळे डोकं फिरायची वेळ आले आता. सिटू कुठे गेली तू? चला बाय बाय टाटा. आणि माझे दोन शब्द संपवते आणि मी आता कामाला चालली. मम्मा चालली कामाला. चला बाय बाय टाटा. शुभ सकाळ यूट्यूब फॅमिली. Bye bye.